हाय, हॅलो, नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, आज आहे माझा उपवास. तर आत्ता वाजलेले आहे 1. आता मुलींचा डब्बा वगैरे देऊन आले आणि भूक लागलेली होती, तर म्हटलं मी म्हणजे स्कूलमधून येताना कायम पेरू वगैरे घेऊन येत असते, कारण तिथले मला खूप पेरू आवडतात रेड कलरचे, आणि त्यासाठी मी घेऊन येत असते. आणि मग येता येता मस्तपैकी लाल तिखट वगैरे लावून एक पेरू द्या म्हटलं काकासनी, अंकलला, जिकडे काका वगैरे कोण म्हणत नाही बरं का. आणि म्हटलं आता स्कूलमधून आले तर बसून मस्तपैकी खाल्ला. आता म्हणलं आपल्या ड्युटीला लागूया. इथे काळ्या पावट्याची आमटी बनवलेली आहे तव्यामध्ये मस्तपैकी. कोणाकोणाला आवडते? मला तर बघून असं खाऊशी वाटायला लागले, पण माझा उपवास आहे. शाबूचं तांदूळ भिजू घातलेले आहेत. माझा उपवास असलो की काय होतं, मला करूच वाटत नाही. त्याने आले, आता चपात्या बनवायचे ते आता म्हणते उशीर झाला.
काय असतेस?
काय नाही, असंच. मी म्हणते ते काय असं झालं का नाही. तर माझा उपवास असला की मला भगरचं अजिबात करू वाटत नाही, पण भूक तर लागते. अजून बघा तांदूळ 11 वाजता भिजू घातलेले, एवढे खास काही भिजलेले नाही. तर आता जवळजवळ मी आठवडा झाले सकाळच्या चपात्याच बनवते. काय होतं, भात केला का त्याला डाळ खाऊन खाऊन कंटाळा आलाय, त्यासाठी चपाती केली म्हणजे कोणती पण भाजी बनवली तर टेन्शन नसतंय. मुलीचा डबा वगैरे दिला, त्यासनी अगोदर 2 चपात्या बनवून दिल्या, दोघांसाठी एक एक. भात पण बनवलाय, थोडासा भात थोडीशी चपाती खाल्ली म्हणजे पोट पण भरतं. आली शाळेतून, थोडीशी बसले, आराम केला. मग म्हणलं चपाती लाटाय किती टाइम लागतोय, तर चला मी चपाती घेते करून.
तुम्ही रात्री जेवला नाही सा, अंड्याच कालवण तसंच आहे. काय करायचं आहे
नको.
का?
गरमी लय आहे.
काय गरमी, एक अंड खावा हातात, मग काय टाकून देऊ का? पुरी आता खाते देवी सकाळी. आता रात्रीची भाजी आता ठेवून अजून संध्याकाळपर्यंत ठेवू. खावा आता तुम्ही.
नका तर.
मग सांगायचं होतं ना बनवू नकोस.
गरमी लय आहे.
काय गरमी बिरमी काय नाही होत, एक अंड्यानं नाही काय होत.
भात द्यायला पाहिजे तुला, चपाती करत असत. उकाडते कसलं.
उकडते तुम्हाला?
मग काय?
मला नाही उकडत.
त्या दिवशी म्हटलं मी उकडत नाही तर म्हणते मला घाम सुटला.
अहो आता बसली ना मी, आता तुम्ही उन्हात ना आला म्हटल्यावर उकडणार नाही.
आता उन्हातलं नाही दुकानात.
परत दुकानात नाही येताना ऊन नाही का लागत?
ठीक आहे, चिकार पीठ आहे की अजून काय?
अहो तांदूळ संपलेत ना. चपाती असते म्हणजे पोट भरतं ना. ही गाईला चपात्या टाकायच्या त्या पण काय ते असं कचऱ्याच्या डब्यात टाकू वाटत नाही ते गाय असली म्हणजे.
गय आता कुठं ओळखणार?
काय करायचं? अंड्याची भाजी गरम करू का तुम्हाला? चिकन मटन खाताना गरम होत नाही, अंड खाताना गरम होतंय ना. हं? रात्री चिकन खाताना गरम नाही झाला,
नाही खाल्लं नाही तर.
मग रात्री उपाशीच राहिला.
थोडंसं राईसच खाल्लं होतं.
मग रात्री खाल्ला असतं तर आता तुम्हाला खायला लागलं असतं सांगा बरं.
रात्री जेवायचं टायमिंग केलं.
मग तुम्हाला जेव्हा म्हटलेली ना मी,
12ला तर मी आलो.
आलता मान्य आहे की 12ला.
तर काय करायचं तुम्हाला जेव्हा म्हटलं तर तुम्ही नाही जेवला. पोट बिघडले का मग? असं का उभं राहिलंय?
का होते?
काय होयाचं तेव्हा चपाती झाल्या, भात झालाय, म्हणलं चपाती गरम गरम करावी, म्हणजे आपलं आल्याला खात झाला. डबा देऊन आली, भूक लागली म्हणल्यावर म्हणलं आता त्याला दे म्हणले एक पेरू चिरून मस्तपैकी तिखट मीठ लावून.
होय.
आणि वाईस बसली निवांत खात. आता म्हणलं करावी आपली चालू होती चपातीची. किती चपात्या करायच्या त्या, किती मिनिटं लागते? 5-10 मिनिटं बी लागत. बघितलं तर 2-4 चपात्या करायच्या. पण माझा उपवास असला का मला काय भगर करू वाटत नाही.
मग आता काय खाणार?
आता पेरू खायचा. दही आणले तुम्ही?
नाही, चालायचं नाही.
नाही, तुम्ही कधी कधी आणता ना प्यायला. हा तर कुठं दळायला दिलं
नाही पाहिजे काय दिले की तसलं कोण दळतच नाही ना.
म्हणजे दळते ते की दळून देतो की ते.
बाजरी बिजरी देतो की दळून, पण इथं कोण तसलं दळत नाही ना, तसं म्हणतोय मी.
हा म्हणजे खात नाही ना कोण. हे लोक चपाती पण खात नाही ती म्हणून.
सकाळी गेलो तुम्ही तर म्हणला दुपारी, आता दुपारी गेलो तर म्हणतोय संध्याकाळी. नाही म्हणलं ठेव, तुला करायला ताव करून ठेव म्हणलं.
कुठं तिकडं मी गेलो तो.
हा, इथलं बंद आहे, इथलं पण करून देतं लगेच म्हणा, पण बंदच आहे.
गिराईक नसल्यावर काय करणार ना?
गिऱ्हाईक आहे की, पण ती डाळ आणि हीच ती त्याला दळायला तसलं आहे डाळी
होय. भात केला की म्हटलं आपलं काय कालवण केल्या मग नुसतं भात आणि आमटी चांगलं लागते का मग त्याच्यावर?
लागते की.
मग पुन्हा म्हणता की मग ह्याच्यावर.
गरमी असल्या काय, गरमी असल्यावर, थंडी असल्या
पण आता पाऊस चालूच आहे की वाईस वाईस येतोयच की.
नाही येत, ऊन पडलंय. आता तू बाहेर नाही येते, तुला कळत नाही ऊन आहे का पाऊस आहे.
आपण सकाळी पाऊस पडून गेलाय.
पाऊस पडला म्हणते ती त्याला,
आता थोडा का असं ना पण
त्याला पाऊस म्हणते ती, नुसतं वल्ल करून गेला म्हणाय.
आता आता मग पावसाला पाऊस नाही म्हणायचं.
पाऊस का असा म्हणते ती, रविवार पडला होता बघ दुपारी, तसं पाणी चालू आहे.
खरंच नको आणल्यास कालवण.
नको तर
काय हो, एक तर काल दुपारी शिजवली होती तर खाल्ली नाही ती दुपारी, तर पुन्हा म्हणलं संध्याकाळी खातो.
नाही, ती नुसती अंडी काढून तो फ्रीज मध्ये पुन्हा पोरीने खाल्लं तर
हायच घालून ठेवलंय मी फ्रीज मध्ये.
पोरीसने खायला खावती.
ते असं असतं. काय करायचं? तुम्हाला पण चालू झाला खोकला?
व्हायचं व्हायचं आहे लय नाही.
ते कालवून ठेवलं होतं खास जुंधळ्याची आपलं भाकरी करणार खायचं ते का, पण म्हणलं आता किती दिवस ठेवायचं फ्रीजमध्ये.
कुठला? मग आज तळण.
आता म्हणलं राहू दे, भात झाला. डबल होताय दोघाचा का?
तू तर जेवणार नाही, मग मी काय करू एकटा?
जेवा की मी भाकर करते की तवर.
नको, राहू दे.
हाय का? गरम गरम खात चाला म्हणलं मस्त पैकी. झालं की किती उशीर लागतो? बघितलं तर चार चपात्या करायला किती उशीर लागतो सांगा बरं. झालं की चपाती. तर भात केला, एखादी चपाती एक दोन 10 वाजवायचा खाल्ला. मग पुन्हा ना 5-6 वाजता भूक लागत नाही ना, मग
लागली तर पाणी द्यायचं त्याला काय.
नाश्ता करायचा 10-20 रुपयाचा.
नाश्ता नाही, चहा पितो की आम्ही 6 वाजता.
हा
चहा येतो की.
होय, गोड असतो का चहा?
काम पुरतं असतं.
मी गेलते आकाकडे तर आका पुन्हा जाम झाली ना.
कवा?
त्या दिवशी गेलो नव्हतो का आपण?
हा.
आणि मग ती पुन्हा मी इकडे आली, पुन्हा ती जाम झाली. मग आका काय म्हणत्या, तू आली ना, आपण दोघी जवळ बसलो होतो ना, <laughs> मग मी आजारी पडली. म्हणले माझ्या नरडे दुखायला लागले आता. अगं मी म्हणलं मी कुठं खोकली होती तुझ्यापाशी बसून, खोकली पण नाही, कसं काय तुझ्या नरड्या दुखायला लागले.
पिरू आहे.
हो आता आणलं की.
चिर.